माझ्या मित्रमैत्रिणींनो आणि उपस्थित सारे गावातल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, इथे खरंच मी म्हणजे हे अनएक्सपेक्टेड होतं. हे खूप सुंदर तुम्ही आयोजन केलं हे सगळं. म्हणजे आम्हाला एक्सपेक्टेड नव्हतं. आम्हाला डायरेक्ट माहित होतं आम्हाला गवळी मामाच्या इथे जायचं आणि मग तिथून तिथे. तर हे खूप सुंदर नियोजन आणि आम्हाला इतक्या छोट्या कलाकारांना भेटण्याचा चान्स दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि तुमची शाळा खरंच सुंदर आहे, कारण यामध्ये निर्भीड मुली सुद्धा आहेत, तर यांना तुम्ही ट्रेनिंग खूप सुंदर दिली आहे यांना. आजच्या अनुभवातून आपल्याला काय शिकायचंय? हे माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींना क्वेश्चन आहे. काय शिकायचंय आजच्या अनुभवातून? आज आम्ही आलो, काय शिकायचंय आपल्याला? इतका अभ्यास करायचा आहे की आपल्या प्रत्येकासाठी ही लाल दिव्याची गाडी येईल. इतका अभ्यास करायचा आहे. आज सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला शाळा असा प्लॅटफॉर्म करून दिला जेणेकरून आपण शाळा शिकून मोठे होऊ आणि आपल्याला इतकं मोठं बनायचंय. आपल्याला ह्या गाव आपल्या सगळ्या जेवढ्या आपल्याला मदत करतायत सध्या, इतके आता त्यांनी इतक्या लोकांचा उल्लेख केला की यांनी एवढी मदत केली, हे सगळं तुमच्या शिक्षणासाठी करतायत. तुम्ही शिकून ह्यांचं नाव मोठं होईल यासाठी हे तुम्हाला एवढं मदत करतायत आणि तुम्हाला तुमच्यावर खूप मोठी जिम्मेदारी आहे. तुम्हाला खूप शिक्षण करून, मोठं शिक्षण, जास्तीत जास्त मेहनत करून तुम्हाला चांगला पद ग्रॅब करायचं आहे, मिळवायचं आहे, राईट? तुम्ही करणार सगळे अभ्यास? मोठं स्वप्न पाहणार, एकदम मोठं. Yes, thank you so much, thank you.